श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. सर्वप्रथम आपल्याला दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे दोन हजार पंचवीस वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच मी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा हा नेमका कोणत्या तारखेस आलेला आहे. आपण पाहू शकताय तीस मार्च वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा तीस मार्चला रविवारच्या दिवशी आलेला आहे. गुढीपाडवा हा हिंदू चैत्र सौर कॅलेंडरनुसार चर चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. हा दिवस सामान्यतः ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार मार्च आणि एप्रिलच महिन्यात येतो. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस असून या दिवशी महाराष्ट्रात कापणीचा हंगाम सुरू होतो. गुढीपाडव्याविषयीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू भगवान ब्रह्माचा ध्वज किंवा प्रतीक आहे. पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. गुढीपाडव्याला संवत्सरा पडो असेही म्हटले जाते. तर श्रोते हो, तीस मार्चला रविवारच्या दिवशी दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा आलेला आहे. गुढीपाडव्याच्या प्रतिपदेची जी तिथीची सुरुवात आहे ती एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे आणि प्रतिपदा तिथीची समाप्ती जी आहे ती तीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे. ही वेळ देखील आपण लक्षात ठेवायची आहे. हा गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे. तसेच हा सण आपल्या देशातील कोकण आणि महाराष्ट्र प्रदेशात राहणारे लोक मोठ्या उत्साहात आणि उत्साहाने साजरा करतात. त्यांच्यासाठी हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. देशातील थंड हिवाळ्यातील महिन्यानंतर हा सण वसंत ऋतूच्या आगमनाची घोषणा करतो, ज्याला हिंदीमध्ये संबोधले जाते. हा सण शेतकऱ्यांना नवीन कृषी चक्र सुरू करून पिकाची कापणी करण्याचे संकेत देतो. रब्बी हंगामा हंगामातील पीक आले की शेतकरी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी बाजारात विक ते बाजारात विकतात. परिणामी हा सण समृद्धी आणि विपुलतेसाठी देखील उभा आहे. याशिवाय सणाचे नाव गुढी आणि पाडवा या दोन शब्दांचे एकत्रीकरण आहे, जेथे गुढी म्हणजे ब्रह्मदेवाचे प्रतीक किंवा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्रचक्रातील पहिला दिवस. जसे मी तुम्हाला सांगितले तर आपण देखील मोठ्या उत्साहात गुढीपाडवा हा सण साजरे करणार आहात, यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओची माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका सणाविषयीची माहिती घेऊन. धन्यवाद.